कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या वतीने सुरू झालेल्या उन्हाळी शिबिरास विद्यार्थ्यांचा भरघोस प्रतिसाद. कार्यसिद्धी प्रतिष्ठान यांच्या संकल्पनेतून व महाराष्ट्र मिलिटरी ट्रेनिंग अकॅडमीच्या सहकार्याने दक्षिण पुण्यातील थोरवे हायस्कूलच्या मैदानावर भव्यदिव्य समर कॅम्प-2025चा उद्घाटन सोहळा नुकताच पार पडला. या शिबिरामध्ये इयत्ता 1ली ते 10वी पर्यंतच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी हजारोंच्या संख्येने नोंदणी केली आहे. कमांडो ट्रेनिंगचे हे शिबिर यापुढे 15 दिवस चालणार असून यामध्ये rifle shooting, tyre hurdles, tug of war, rock climbing, self defence, लाठीकाठी यासारखे खेळ घेण्यात येणार आहेत. या शिबिरासाठी कात्रज, भारती विद्यापीठ, आंबेगाव पठार, गुलाबनगर, चैतन्यनगर, दत्तनगरसह परिसरातील सर्वच विद्यार्थी, पालकांनी गर्दी केलेली पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र मिलिटरी ट्रेनिंगचे संचालक मनोज नायडू हे मुख्य प्रशिक्षक या शिबिरासाठी उपस्थित असून अनेकानेक प्रशिक्षक देखील कार्यरत आहेत. शिबिराच्या उद्घाटनापासूनच पावसाने हजेरी लावल्यामुळे विद्यार्थ्यांचा उत्साह द्विगुणित झाल्याचे पाहायला मिळत आहे. या शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी कार्यसिद्धी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष गिरिराज सावंत, राजेश्वरीताई सावंत, नाना निवंगुणे, अनंतराज शिर्के, प्रसाद बाबरसर, दत्तात्रय फालेसाहेब, सुभाष यादव, दत्तात्रय चव्हाण, रवी कदम, जयंत पाटणकर, तुषार धुमाळ, रामदास कुंभार, राम देशमाने, अमर पवार, पांडुरंग मुळीक, संजय कोरटकर, सनी काळे, अतिश जाधव, अमर देशमुख व इतर सर्व मान्यवर व कार्यसिद्धी प्रतिष्ठान सदस्य उपस्थित होते.
माझं नाव अभिराज निलेश ढाळे. मी <clears throat> इथं कमांडो ट्रेनिंग साठी आलो होतो. 2-3 दिवस झाले. मी 2-3 दिवस झालं गेलो होतो मी. मला लई चांगलं हे झालं, ट्रेन केलं त्यांनी मला. कमांडो ट्रेनिंग सगळे गेम्स घेतले असे काय कमांडो ट्रेनिंगचे तिथलचे रायफल शूटिंग सगळं शिकवलं. हे की माननीय गिरिराज सावंत सरांसाठी त्यांचा धन्यवाद की त्यांनी हे शिकायचा एवढा आम्हाला विभाग दिला.
नमस्कार. कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या वतीने या दक्षिण पुण्याच्या नगरीमध्ये थोरवे हायस्कूलच्या या ग्राउंडवर साधारणतः 15 तारखेपासून ते 20 तारखेपर्यंत मेच्या मोफत समर कॅम्प आपण ठेवलेला आहे. त्यामध्ये महाराष्ट्र ट्रेनिंग मिलिटरी अकॅडमी जे आहे त्यांच्या माध्यमातून कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या वतीने हा उपक्रम ठेवण्यात आलेला आहे. साधारणतः 450 मुलांचं रजिस्ट्रेशन या 5 दिवसाच्या शिबिरासाठी झालेलं आहे. त्यामध्ये सगळे पद्धतीचे साहसी खेळ, मैदानी खेळ, जेणेकरून मुलांची मातीशी नाळ घट्ट होईल या दृष्टिकोनातून हा कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या माध्यमातून उपक्रम योजलेला आहे. ह्यातला हा पहिला टप्पा आहे. पुढचा टप्पा हा आंबेगाव पठारामधील जे कॅम्ब्रिज स्कूलचं जे ग्राउंड आहे त्या ठिकाणी 22 तारखेपासून ते 29 तारखेपर्यंत 5 दिवसाचा पुन्हा त्या ठिकाणी सेम समर कॅम्प आपण आंबेगाव पठारावर सुद्धा योजलेला आहे.
पालकांना परिसरातील काय आव्हान?
काय जास्तीत जास्त लोकांनी खऱ्या अर्थाने तर मोफत ठेवल्यामुळे जास्तीत जास्त लोक याचा लाभ घेतातच आहे. पण समर कॅम्पमध्ये सर्व ठिकाणी त्या ठिकाणी शाळांना सुट्टी असते आणि मग तो सुट्टीचा काळ त्या ठिकाणी वाया जाऊ नये, तो सत्कार्य लागावा आणि मग त्या ठिकाणी आजच्या ह्या आधुनिकतेच्या युगामध्ये कुठं तर मुलांची, विद्यार्थ्यांची मातीची नाळ ही तुटत चाललेली असताना कार्यसिद्धी प्रतिष्ठान म्हणून सामाजिक उपक्रम आम्ही नेहमीच घेत आहोत. त्या ठिकाणी अशा पद्धतीची योजना राबवण्यात आली आणि त्यामुळे जास्तीत जास्त पालकांनी, विद्यार्थ्यांनी या मोफत शिबिराचा लाभ घ्यावा.
माझं नाव कमांडो मनोज नायडू. गेले 16 वर्ष झाले आम्ही हे मिलिटरी प्रशिक्षण स्कूल लेवलमध्ये घेतो आहे. पुण्यातल्या 38 शाळा आम्ही चालवत आहे. ह्या वर्षी कार्यसिद्धी प्रतिष्ठान ह्यांनी फ्री ऑफ कॉस्टमध्ये जे कमांडो ॲक्टिव्हिटीज आपल्या पुण्यामध्ये आणि कात्रज भागामध्ये ज्या मुलांना फ्री ऑफ कॉस्टमध्ये हे प्रशिक्षण ऑर्गनाईज केलेलं आहे, त्याचा मी ट्रेनिंग ऑफिसर. की बरेच मुलांनी म्हणजे रिस्पॉन्स खूप चांगला मिळाला आहे कात्रज भागामधल्या मुलांना आणि मुलींना, की ह्याच्यामध्ये आम्ही commando techniques, road fights, rifle shooting, लाठीकाठी, तलवारबाजी आणि पुष्कळ असे मिलिटरी रिलेटेड जे काही ॲक्टिव्हिटीज आहेत ते आम्ही ह्या ग्राउंडवर आज गेले तिसरा दिवस आहे आम्ही घेतो आहे. हा 7 दिवसाचा कॅम्प आहे. ह्याच्यामध्ये पुष्कळ काही ॲक्टिव्हिटीज. अजून एक कॅम्प्स आमचा आहे की कार्यसिद्धी प्रतिष्ठानने असे दोन 7-7 दिवसाचे दोन कॅम्प्स ठेवलेले आहेत की यांच्या एरियाच्या मुलांना हा सगळा बेनिफिट झालेला पाहिजे त्यासाठी. Okay, thank.
माझा मुलगा आपल्या कार्यसिद्धी प्रतिष्ठाननी आयोजित केलेल्या मिलिटरी कमांडो प्रशिक्षण शिबिराचा लाभ घेत आहे. माननीय श्री गिरिराजदादा सावंत यांनी अतिशय सुंदर असा उपक्रम घेतलेला आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये बरेच उपक्रम घेतात, परंतु असा मोफत मिलिटरी कमांडोचा ट्रेनिंग दक्षिण पुण्यात पहिल्यांदा बघायला भेटला आणि माझा मुलगा त्याचा लाभ घेतो आहे. त्याबद्दल आदरणीय गिरिराज भाऊ सावंत यांचे मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो.
मी अनिकेत पाटील, कार्यसिद्धी प्रतिष्ठान पुणे, दक्षिण पुण्यात नेहमीच काहीतरी स्तुत्य उपक्रम घेऊन येत असतं. याही उन्हाळ्याच्या सुट्टीत मुलांना काहीतरी उपयोगी पडेल असं, म्हणजे मुलांना सुट्टी त्यांची रिकामी जाणार नाही, त्यांना काहीतरी त्यांचा वेळ जाईल या उद्देशाने उन्हाळी शिबिर घेऊन आलेलं आहे. आणि याच्यामध्ये पहिली ते चौथी ते आणि पाचवी ते दहावी असे दोन गटात हे उन्हाळी शिबिर इथे थोरवे हायस्कूल इथे राबवण्यात आलं आणि तुम्ही पाहताय तसं इथे खूपच चांगला प्रतिसाद इथे मिळालेला आहे.
पालकांसकट मुलंही खूप उत्साही आहेत.
कार्यसिद्धी प्रतिष्ठान व गिरीराज भाऊ सावंत यांच्यातर्फे आज उन्हाळी शिबिराचं प्रशिक्षण चालू आहे. इथं रनिंग, जम्पिंग, रोविंग, स्किपिंग ते सर्व इथं घेत आहेत. प्लस ह्याच्यामुळं काय होतं, आपली जी क्षमता आहे मुलांची ती वाढत आहे. प्लस कार्यसिद्धी प्रतिष्ठानतर्फे जे बाकी काही उपक्रम आहेत लहान मुलांसाठी तेच गिरीराज भाऊ सावंत हे नेहमीच राबवतात.
नमस्कार, मी पुष्कर कुलकर्णी, कार्यसिद्धी प्रतिष्ठानचं मी सभासद आहेच आहे. आपल्या प्रभागामध्ये किंवा दक्षिण पुण्यामध्ये बरेच जण उपक्रम घेतात, पण यातनं भविष्यामध्ये विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी उपक्रम घेणारे एकमेव कदाचित आपलं प्रतिष्ठान असेल. या ग्राउंडवरती दरवर्षी दांडिया, दहीहंडी, जयंती या प्रकारचे कार्यक्रम होतात, पण पहिल्यांदाच समाज उपयोगी कार्यक्रम आणि ग्राउंडचा ग्राउंडच्या पद्धतीनं वापर केल्याबद्दल सर्वप्रथम कार्यसिद्धी प्रतिष्ठान वगैरे दादा यांचे मी आभार व्यक्त करतो. विद्यार्थ्यांमधनं पुढं भविष्यामध्ये सैन्य दल, पोलीस खाते इथं रुजू होण्यासाठी जे बेस लागतो तो आत्तापासून ह्या वयात तयार केला आहे आणि इथून पुढं दरवर्षी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये ह्या प्रकारचे उपक्रम चालू राहतील.
कार्यसिद्धी प्रतिष्ठान आणि कार्यसिद्धी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष गिरीराजभाऊ सावंत यांच्या माध्यमातून आंबेगाव पठार, कात्रज आणि भारती विद्यापीठ परिसरामध्ये एक नाविन्यपूर्ण उपक्रम या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी राबवण्यात येतोय. समाज उपयोगी उपक्रम राबवण्याचा भर नेहमी माननीय गिरीराजभाऊ सावंत यांच्या कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या माध्यमातून घेण्यात येतो आणि असेच उपक्रम येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या माध्यमातून समाजाच्या हितासाठी राबवण्यात यावी ह्या शुभेच्छा मी त्यांना देतो.